गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा
मिरजकरांची मानाची दहीहंडी, सर्वात मोठी भाजपची भव्य दहीहंडी. प्रमुख आकर्षण सुमित पुसावळे, बाळूमामा घरोघरी मातीच्या चुली फेम, रेश्मा शिंदे घरोघरी मातीच्या चुली रंग माझा वेगळा fame, Rutuja Junnarkar dance India dance fame Marathi artist, Deepti Halwai निवेदिका, ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, laser show, Mumbai dance group यांचा डान्स परफॉर्मन्स. वेळ व ठिकाण शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता, मिरज हायस्कूल, जवाहर चौक, मिरज.
गोविंदा रे गोपाळा.
तासगाव येथील मानाची दहीहंडी शिवनेरीनं फोडली. तासगाव ढवळवेस येथील श्रीकृष्ण मित्र मंडळाने दहीहंडी उत्सवाचं आयोजन केले होते. उत्सवाचं हे पंचेचाळीसाव्या वर्ष असून ही दहीहंडी जिल्ह्यातील पहिली आहे. मुंबईनंतर दहीहंडी हा खेळ सांगली जिल्ह्यात आणण्याचे श्रेय श्रीकृष्ण मित्र मंडळाला जाते. आदल्या दिवशी सुतारांच्या घरी पारंपरिक पद्धतीनं गोकुळ अष्टमी साजरी करण्यात आली. दुसऱ्या दिवशी गोपाळकाला करण्यात येतो, त्यामध्ये दहीहंडीचा समावेश आहे. मानाची असलेली दहीहंडी राधाकृष्ण गोपालकृष्णच्या गजरात बालगोविंदाच्या डोक्यावरून मैदानात आणण्यात आली. तासगाव नगर परिषदेचे प्रशासक माननीय पृथ्वीराज पाटील यांच्या शुभ हस्ते दहीहंडीचे पूजन करून ती उंचावर बांधण्यात आली. नंतर शिवनेरी गोविंदा पथक तिथं उपस्थित झाले. ध्येयमंत्र झाल्यानंतर त्यांनी प्रयत्नाला सुरुवात केली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सात थरांचा मनोरा करून त्यांनी उंचीचा अंदाज घेतला आणि दोन प्रयत्नानंतर दहीहंडी फोडली. गेली पंचेचाळीस वर्ष सलग सुरू असलेल्या दहीहंडी उत्सवाचं नेटकं आयोजन करण्यात आले होते. नंतर श्रीकृष्ण मित्र मंडळाचे ज्येष्ठ सदस्य माननीय प्रताप माळी आणि माननीय संजय सुतार तसेच विराज सुतार या तिघांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. गेली सुमारे चाळीस वर्ष रामकृष्ण काळेमामा हे दहीहंडी फोडणाऱ्या संघास रोख रकमेचे बक्षीस देत असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी बक्षीस दिलं. तसेच कैलासवासी जयवंत संजय सुतार यांच्या स्मरणार्थ कुटुंबियांकडून बक्षीस देण्यात आले. या उत्सवासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन मिलिंद सुतार यांनी केले.